हॅलो गायज, तर आता आम्ही जातो खिरमाट करू. खिरमाट म्हणजे आम्ही कैरी कापतलो आणि जसं लोणचा बनवतात ना तसाच अं, बनवतात, पण थोडासा वेगळा असा. तर आता आम्ही तुमका माझ्या पुढच्या व्हिडिओ दाखवीनच नक्की खिरमाट म्हणजे काय ता बघूसाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
चुरंडी पात्यार रोड गेलो बघ.
हा, वर जाऊ.
स्वप्नाच्या ह्याच्याकडे वर जाऊ.
हा.
थंय आंबोली आहे, ते मरणाचे आंबे.
खालना काठी घेऊनच जाऊ. होय?
हा, काठी मस्त आहे ते.
होय ना? ओके पप्पा, डन, thank you.
काका नको घेऊ. केवढं मोठं घास मारलं.
घे बघ केळली इली. घे केळली इली बघ.
पप्पांनी सांगितलं नाही, पण हायवेवर काठी घेऊन जायचं म्हणून आम्ही आमचो प्लॅन चेंज केलो.
मोटू, ए मोटू, पकड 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 पकड, माका नाही देखा, पकड.
हॅलो गाईज, मी तुमका काय दाखवते. मी कोकणची कन्या, मी तुम्हाला दाखवते कोकणची काळी मैना. कम.
हे बघ,
ती री महिना.
याला काळी मैना म्हणतात.
हिरवी दिसता आपण.
हा, अजून काळी होक नाही का तोंड्या ग प्रभू. तर मी तुमका आता दाखवतले कोकणचा सोना. येवा, हजार रुपये किलोची भाजी आमच्या रोज ताटात असता. ही सगळी काजीची झाडात ती आमची असत. या दाखवते तुमका. बघा, हाय कसली मस्त काजी घोसा घोसाने धरले हत. अम्या दाखव हे. हं. बघा, ह्या बघा, सोना सोना.
माझ्याच याच्यावर हसतात.
तुझ्यावर हसत नाही मी.
नाही नाही, पाय
मी मा- मी स्वतः मी कायम हॅप्पी असते, होय की नाही ओमकार? मी आपला हसत हसत
पाय काहीतरी असं बोललं ना मगाशी.
मी काही एक बोलाक नाही तुका, मी माझा मीच हसतो. तर आता हसन हसन खूप भूक लागली आहे, म्हणून मी तुमका एक गोष्ट दाखवते.
पण घेऊन नाही रे.
उंची कमी पडता.
गोंडू.
केसावर काहीतरी पडला.
<laughs> मस्त दिसत होता गो.
बरे, हे तो का मोर तो.
पण मस्त दिसत होतो.
आ, वाव, मस्त वाटला खा.
गो.
अगो भरपूर पडले ते बघ, येऊ गया काजी निवडू. ओम्या, हे कलाम असा या, अं, म्हणजे कलाम नाही या, काय म्हणता, आंबुली असा. ते धरल्यात का बघूया ये. अरे ह्या ह्या अजून मोहारता सध्या, अजून त्याचे आंबे धडाकत नाही होत. शी, प्लॅन फ्लॉप. आज आमचो प्लॅन फ्लॉप झालेला असा, आमका आंबेच गावत नाही. आमच्या कलमाच्या झाडावर एक आमका आंबो दिसलो. आपण आऊस माका घालतली कोंडी कवटा.
हे काय
आमच्या कोकणात कंपाऊंड कसे कसा करतात मी तुमका दाखवते. यो हा बघा, एका कंपाऊंड वगैरे ना आमच्याकडे आडे म्हणतात, आडे. ह्यो आडो घातलेलो असा, आता चिऱ्याचे घालतात पण आमच्याकडे असं घातलं जातं कंपाऊंड. सॉरी, हेका म्हणतात आडो. बघा आणि तुम्ही बघा किती फणस धरले आहेत. हे बघ हे फणस, हय बघ किती घो-, घोसाने सात आठ फणस धरले. हे बघ इकडचे दाखव ओंबड्या ना. कलमाचो आंबो काढतोय. औषध माझ्या जर कळाला की मी मा-, कलमाचो आंबो काढलोय तर माका आज आऊस माझी कुले घालतली. हा कुले शंभर टक्के आज मी कुले खातले. बघ तू हे काठी टाकीत ना, नाहीतर कोणतरी ना आयती गावतली आमचे आंबे काढून नेतली. हा तरी आंबो पडलो ना रे.
बघ बघ शोध आता काही टाकलं तो.
हे बघ, हे बघ, हय, हय. अरे यार हे बघ कुत्री लागली. हे बघ शी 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 मेले. हा बघ घा काय लागला. व्हिडिओ करूसाठी नवीन कपडे घालून इलोय, सगळे घाण केले. शी, आता घरात जाऊया आणि खिरमाट बनवूया. तेका आम्ही खिरमाट देवचो ना,
तरी पण मी खाताला.
नाही नाही देवचो नाही आम्ही. आम्ही कित्या देव होय की ना ओमकार.
ओकार
हे बघ काजीचो घर धर गो, काजीचो घर होय हो धर.
दे
अरे
व्हिडिओ देतलो
व्हिडिओत नाही लांब ना घे, धर काजीचो घर ते बघ,
काजीचे घर नाही ते.
काजीचे घरच धर. आमच्याकडे ना, आमच्याकडे आंब्यात काजीचे घर पण धरतात.
हो
आमच्या कोकणात काहीही होऊ शकता, कळला काय?
आंब्याच्या बाजूक काज होती ना म्हणून तर.
ओ
हा कळला का? मग आता मिक्सिंग झाला. हे बघ, हे बघ, ह्यो काजीचो घर आहे बघ, ह्या त्याचा साल
हे बघ हात येता कोणचं तरी, हे बघ हात येता कोणचं तरी.
हे बघ, ह्या साल ह्या धर, हे बघ सोलून देते गो तुका, डीक लागत काजीचो.
दे
हे धर खा,
हो थांब पुसान घे तेका, तेका पुस.
खावचा असता. मग आता आंबो खातो ना आपण. तोंड बघ कसं गेले, कोणी काय तुझा.
तू कैरी कधी खाऊक नाही वाट. हे बघ आंबे होते
अरे
हो.
उगाच एवढा लांब गेलास.
जसं ना शेवटी एवढंच घेऊन येईल.
होय रे होय, तो आंबो दाखव ना हे आंबे. हे बघ
हयलेच हयले सोडून ते कितके लांब गेला बघ.
आमका व्हिडिओ बनवचो होतो.
माका मात्र तुका आमका माहिती या तू खूप बारीक चॉपिंग करत, तुझी फाईन चॉपिंग हा, तरी पण आम्ही ह्याच्यापेक्षा बारीक कट करू शकतो.
हा मग माका सग हा पुरे पुरे तोंडान
नीलम कंट्री जाता कोशिंबीर करू काय वाटलं तुका?
अरे अरे हा बरोबर बरोबर.
मी नीलमगड.
नीलम कंट्री साईडचो इफेक्ट आहे हो.
हा मग तुमका वाटला का?
चवीनुसार
चवीनुसार मीठ.
मालवणी मसालो.
मालवणी आमचो मालवणी घरगुती मसालो. वाव, काय कलर इलो बघा. खाऊचा त्याला.
काय होता त्याला?
त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत गूळ. गूळ हा असा बारीक बारीक करून टाकायचा.
सरा आमचा गुळ.
काकडीची साला पण काढायचा तो.
<laughs> ताच करूक जातोय मी. <laughs>
आम्ही खूप आभारी आहोत नीलम कंट्री साईडचे, जे त्यांनी आमच्या वृषालीला एवढी चांगली वेल ट्रेन केलं याच्यासाठी.
वेल ट्रेन केलं ग. कसा मस्त आंबट गोड आणि तिखट हो गया. हे बघ आंबे पप्पा, आम्ही ना थडेच्या आंबुलीचे आंबे काढून आणलं.
देवगड हापूस
अजून मोहरली नाही आणि तिचे आंबे काढले.
पावसात पुरतलो कोणा
<laughs> पुरतला कोणा माका ट्रिक आणि टेक्निक
खाली पडता.
बघा, तुम्हाला एकही खालती पडलेला दिसणार नाही. बघा, ही एक ही एक टेक्निक आहे.
आमका भरपूर दिसलं होतं.
गप गो
आंब्याचं
आंबो पप्पा तो थडेच्या आंबोलीचा आणलाय माळावरच्या. कलमाचो नाही पप्पा, आंबोलीचो.
धरला.
हो, आंबोली धरली आता, एकच धरलेली
एकच होत.
दाखव. तर माझी रेसिपी बनवून झालेली असा, तर मी तुमका आता खाऊन दाखवते.
कसं आहे ग?
आंबट तिखट गोड एकच नंबर.
म्हणजे आम्ही खाऊ शकतो.
शी अर्धी खाल्लेली आतमध्ये टाकला. तुम्ही आता सांगा तूच का?
नाही नाही, बही बघ
शी
या आमका या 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 पोर आमका अर्धवट टाकून इल्या आणि आता बघा कसा खाऊक मात्र पहिला. हय माझे पप्पा टेस्ट करून बघतात.
बर.
कसं झाला पप्पा?
बरी नाही ना? बरी नाही.
ए गप राहू तू. पप्पा कसं झाला?
शी
मस्त आवडला ना तुमका? अरे माझ्या पप्पांका आवडला म्हणजे बेस्टच झाला.
कलमाचो आंबा.
आता खात
नाही हो पप्पा, आंबोलीचो कलमाचो खो, कलमाचो कशा काढू? किती ओमकार खा आता चल.
मिक्स कर. ह्या बघ गुळ वरच्यावर खाता.
तर एक नंबर झालेला असा. आणि बघा सगळ्यांनी खाऊन फस्त केलेला असा. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि आवडलो माझा व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
झाला.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
हम्म.
मग माझ्या कैरींका पण पाणी लागा गोया.
उगाच आता बाहेर गेलो म्हणून.
भरला पाणी बंद करा पप्पा.